मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांकरिता आहे. मित्रांनो, गूळ आणि फुटाणे आपल्या सर्वांच्या ओळखीचे आहेत, परंतु मित्रांनो याचे फायदे जर तुम्ही जाणून घेतले तर तुम्हाला धक्का बसेल. हो मित्रांनो, अगदी सोपा उपाय आहे आणि याचे फायदे मात्र खूप मोठे आहेत. लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत सर्वजण याच्या फायद्याचे उपयोग करून घेऊ शकतात. तर जाणून घेऊया याबद्दल. मित्रांनो, गूळ आणि फुटाणे जर आपण सोबत खाल्ले तर यामुळे आपल्या शरीरामध्ये जे काही टॉक्झिन्स आहेत ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपली त्वचा ही निखारते, सुंदर होते. त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन B6 आहे. या व्हिटॅमिन B6चा फायदा आपली बुद्धी तल्लख होण्यासाठी, तेज होण्यासाठी, त्याचबरोबर आपला IQ वाढण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे फुटाण्याचं सेवन नेहमी केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस लहान मुलांचं पोट दुखतं, गॅसेस होतात, पचन क्रिया बरोबर राहत नाही. अशा वेळेस या मुलांना गूळ आणि फुटाणे तुम्ही खायला द्या, बघा त्याला तात्काळ परिणाम तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर यामध्ये फॉस्फरस मोठ्या प्रमाणामध्ये असते. यामुळे दातदुखी, दाताचे आजार हे पूर्णपणे नष्ट होतात आणि दात मजबूत होतात. गूळ आणि फुटाण्यामध्ये प्रोटीन खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. यामुळे आपले स्नायू हे मजबूत बनतात. ज्या लोकांना आपलं शरीर हे पिळदार बनवायचं आहे, सिक्स पॅक त्याला बनवायचे आहेत, त्यांनी नेहमी गूळ आणि फुटाणे खाल्ले पाहिजेत. ज्यांचे पचन शक्तीशी संबंधित समस्या आहेत, बद्धकोष्ठता आहे, यांनी तर गूळ आणि फुटाणे नेहमी खाल्ले पाहिजेत. फुटाणे आणि हरभऱ्यामध्ये फायबर हे मोठ्या प्रमाणामध्ये असते. हे खाल्ल्यामुळे काय होते, पचनक्रिया चांगली राहते, बद्धकोष्ठता दूर होते. त्याचबरोबर यामध्ये अमायनो ॲसिड, ट्रिप्टोफेन, त्याचबरोबर सेरोटोनिन असल्यामुळे तणाव कमी होतो, उदासीनता दूर होते. फुटाण्यासोबत गूळ खाल्ल्याने आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम वाढतो आणि यामुळे लठ्ठपणा कमी होते. शरीरामध्ये वाढलेली अनावश्यक चरबी ही नष्ट होते आणि जो लठ्ठपणा आहे, ओव्हरवेट आहे, ती समस्या पूर्णपणे दूर होते. त्याचबरोबर याच्यामध्ये आयरन असल्यामुळे त्याचासुद्धा फायदा आपल्या सर्वांना होत असते. तसेच यामध्ये कॅल्शियम असते, यामुळे आपले हाडं ही मजबूत होतात.
फुटाणे आणि गुळामध्ये झिंकसुद्धा असते, यामुळे चेहरा चमकदार दिसतो आणि आपण नेहमी स्मार्ट राहता. तसेच वॉटर रिटेन्शन कॅपॅसिटी वाढते. आपला चेहरा असेल, केस असतील हे सिल्की राहतात. केसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर केस गळती होत नाही, कोंडा केसात होत नाही, केस सिल्की राहतात, चेहरा हा एकदम व्हाईट दिसतो, आपल्या रक्ताची शुद्धी होते. ब्लड प्युरिफायर म्हणून गुळाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. त्यामुळे आपल्या रक्तामध्ये गाठी झाल्या असतील, रक्त जास्त घट्ट असेल तर बीपीच्या प्रॉब्लेम्स वाढतात. त्यामुळे रक्त पातळ करण्याच्या गोळ्या अशा लोकांना घ्याव्या लागतात. त्यामुळे बीपीसारख्या भयंकर आजारावर सुद्धा गूळ आणि फुटाणे हे रामबाण उपाय आहे. त्यामुळे गूळ आणि फुटाण्याचं सेवन अशा लोकांनी करायचं आहे. ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांनीसुद्धा गूळ फुटाणे घेतले पाहिजेत. यामुळे या लोकांच्या ज्या समस्या आहेत शुगरच्या संबंधित त्या पूर्णपणे कमी होतात. दातं मजबूत होतात, स्मरणशक्ती वाढते, डायजेस्टिव्ह सिस्टीम स्ट्रॉंग होते. यासारखे अनेक फायदे गूळ आणि फुटाण्याच्या सेवनाचे आहेत. तर गूळ आणि फुटाणे काय करायचं आहे, रोज एक मूठ फुटाणे आणि थोडासा गूळ रोज दिवसातून एकदा आपण खायचा आहे. त्याचे चांगले फायदे तुमच्या शरीरावर तुम्हाला काही दिवसातच झालेले दिसतील, हे मात्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आश्वासित करतो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर यौन संबंधित सर्व समस्याचं निराकरण गूळ आणि फुटाण्यामध्ये आहे. जर पुरुषामध्ये त्यांचं वीर्य पातळ असेल तर वीर्य घट्ट होण्यासाठी गूळ आणि फुटाणे खाल्ले जातात. त्याचबरोबर ज्या गरोदर महिला आहेत ज्यांच्यामध्ये अशक्तपणा येतो, कमजोरी येतो, अशा महिलांमध्ये गूळ आणि फुटाणे खूप उपयुक्त आहेत. डॉक्टर खास करून गरोदर महिलांना गूळ आणि फुटाणे खाण्याचा सल्ला देतात. त्यामुळे अशा महिलांनीसुद्धा सेवन करायचं आहे. डिलिव्हरीनंतरसुद्धा गूळ आणि फुटाणे नेहमी महिलांनी खाल्ले पाहिजेत. यामुळे जी कमजोरी शरीराला आलेली असते ती पूर्णपणे भरून निघते. या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये शंका असतील तर कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका. धन्यवाद.